बंडगर, यामिनी नगर. मी गणपती बसवल्यानंतर भाऊ आले घरी आणि गणपतीची बघितले. तुम्ही जॉब करत करत इतका छान गणपती बसवता. मी राठोड सरांकडून आलो, राठोड भाऊकडून आलो म्हणल्यानंतर मी दोन शब्द बोलले आणि आम्हा महिलांना इतकं छान प्लॅटफॉर्म मिळालं. सगळ्या मनामधल्या इच्छा, जे काही आमचे छोटे मोठे बिझनेस असतील, काही असतील, तर आम्हाला दोन तीन कार्यक्रम पण देतो म्हणले सरांनी. तर जास्तीत जास्त महिलांनी ग्रुप तयार करून एकत्र यायचं आहे. घराच्या बाहेर न येता पण तुम्ही तुमचे छोटे मोठे बिझनेस वाढवू शकता. आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत ते आपल्या स्व कष्टातून करू शकता. या माध्यमातून लाडकी बहीण योजना जशी आहे तसे हे लाडके प्रकाश भाऊ आपल्यासाठी सदैव आहेत. आपण सर्व बहिणींनी त्या भावाची मदत घेऊन आपलं जे छोटंसं अस्तित्व आहे ते मोठी भरारी घ्यावं, ही मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करते. आणि जास्तीत जास्त महिलांनी माझ्या कुणाच्या ग्रुप जरी दीपाली मॅडम आहेत, माझा नंबर आहे, सरांचा नंबर आहे, बरं टीम आहे त्या नंबरशी. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये फक्त महिला ग्रुप असेल, पुरुषांचा बिलकुल नंबर नसेल, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं मी या माध्यमातून सगळ्या टीमचे आभार मानते आणि सर्वांनी या टीमचा हिस्सा व्हावं. काही पण छोटे मोठे बिझनेस असतील ग्रुपवर टाकावं, तुमचा बिझनेस वाढेल, आपली काही स्वप्न असतील ती पूर्ण होतील. माझं तेच झाले. आज मी स्टेजवर बघून बऱ्याच जणांना धक्का बसला असेल की ही वरी कशी, पण ते तसं गणपती बाप्पाची कृपा आहे म्हणून ही मला टीम भेटली आणि मला बोलायला सुद्धा संधी मिळाली. Thank you so much. सगळ्या मान्यवरांचे आभार मानते. Thank you प्रकाश दादा.
धन्यवाद ताई.
यानंतर सुवर्णा.